श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. वचन देताना विलंब करा, उशीर करा, पण पाळताना घाई करा. आपण एखाद्याला वचन देतो, समोरील व्यक्ती कोण आहे, कशी आहे ते आपण पाहत सुद्धा नाही. एकदा आपल्या तोंडातून निघालेला शब्द, एकदा मुखातून निघालेलं वचन आपण त्या व्यक्तीला देत असतो, परंतु आपल्याला वचन पाळायचं आहे ते आपण पाळत नाही. त्यासाठी आपण खूप उशीर लावतो, विलंब लावत असतो. कसा भाग दिलेला आहे? एखादा कोणी आपल्याला बोलवत आहे, दिलेल्या वचनावर आपण ठाम राहिलं पाहिजे. कोणाचं काही काम असेल तिथे आपण जात नाही, दिलेल्या टायमावर कधी आपण हजर राहत नाही. आता विचार करा, शाळेमध्ये आपण शालेय ज्ञान घेतलं, संस्कार कुठून उपलब्ध झाले बघा. ज्यावेळी आपण शाळेचा टाईम, शाळेच्या टायमाच्या अगोदरच आपण हजर राहायचो. शाळा सुटताना जो टाईम असायचा त्या टायमावर आपली शाळा सुटायची आणि आपण घरी निघून जायचो. प्रार्थनेच्या अगोदर, राष्ट्रगीताच्या अगोदरच आपण हजर राहायचो. दिलेल्या वचनावर आपण ठाम राहायचो. एका दुसऱ्या वेळेला आपण उशिरा व्हायचं आणि तेव्हा आपल्याला शिक्षा मिळायची. परंतु आपण प्रत्येक गोष्टीत आता वचन देतो, परंतु वचन पूर्ती ज्याप्रमाणे पूर्ण करत नाही. एखाद्या व्यक्तीला आपण टाईम देतो ना, आपणच हजर होत नाही, किंवा एखाद्या व्यक्तीने आपल्याला टाईम दिलेला आहे आणि आपणच जात नाही. कसा भाग दिलेला आहे? म्हणून वचन देण्यापूर्वी विचारपूर्वक आणि सावधपणे निर्णय घेतला पाहिजे. आपण एखाद्या व्यक्तीला बोलून जातो, परंतु काय बोललेलं आहे ते लक्षात राहत नाही आणि बोलून गेल्यानंतर आपण विचार करतो. मग त्या अगोदर वचन देण्यापूर्वी आपण जर विचारपूर्वक आणि सावधपणे जर निर्णय घेतला, पण वचन दिल्यावर ते त्वरित आणि प्रामाणिकपणे पूर्ण करा ना. दिलेला शब्द असेल किंवा घेतलेला निर्णय असेल तो प्रामाणिकपणे आपण पूर्ण केला पाहिजे. एकदा एका गावी दोन मित्र राहत होते, राम आणि श्याम. राम नेहमीच वचन देण्यापूर्वी विचार करायचा.
कुठलंही काम असू दे किंवा कुठलंही वचन असू दे, परंतु तो वचन देण्यापूर्वी विचार करायचा आणि मग तो वचन पाळायला खूप घाई करायचा. परंतु श्याम मात्र लगेच वचन देई आणि मग ते पूर्ण करायला खूप वेळ लावायचा. एके दिवशी त्यांना एका गावी जाण्याची गरज होती, दोघांनाही. रामने श्यामला सांगितलं की मी उद्या सकाळी तुझ्या घरी येईन आणि आपण दोघे मिळून त्या गावी आपण जाऊया. रामने हे वचन विचारपूर्वक दिले, परंतु श्यामला लगेच हे वचन आवडले. पण दुसरा दिवस उजाडला. दुसऱ्या दिवशी राम सकाळी लवकर उठून तयार झाला आणि श्यामच्या घरी गेला. श्याम अजून झोपलेला होता. रामने त्याला उठवण्याचा खूप प्रयत्न केला आणि त्याला सांगितलं, आपल्याला गावी जायचंय, परंतु तो त्या शब्दाला तयार झाला नाही. वचन पाळायला त्यांनी उशीर केला आणि नंतर तो तयार होऊन दोघे गावी जाण्यास तयार झाले. वचन देण्यापूर्वी विचार करणं खूप महत्त्वाचं, पण वचन दिल्यावर ते त्वरित आणि प्रामाणिकपणे पूर्ण करणं आवश्यक आहे. भाग कसा दिलेला? एखादा शब्द आपल्या बघा मुखातून बाहेर पडतो. काही नियम असतात, काही मर्यादा असतात, त्यांचं सुद्धा आपल्याला पालन करता आलं पाहिजे. कोणी व्यक्ती प्रतिष्ठित असते, ज्येष्ठ असते, लहान असते, लहान मोठी असते, प्रत्येकाचं ऐकून घेणं गरजेचं आहे. आणि कोणताही निर्णय घेण्यास थोडा उशीर झाला तरी चालेल, परंतु त्या निर्णयावर आपण ठाम असणं गरजेचं आहे. जो घेतलेला निर्णय आहे त्या निर्णयावर आपण त्वरित अंमलबजावणी केली पाहिजे. कोणी आपल्याला बोलवलं आहे, जो टाईम दिलेला आहे, जी वेळ आपल्याला प्राप्त करून दिलेली आहे, त्या वेळेमध्येच आपल्याला हजर राहता आलं पाहिजे. जर समजा दहा वाजताचा टायमिंग दिलेला आहे आणि जर आपल्याला तिथे पोहोचता आलं नाही, मग त्या वेळेला महत्त्व नाही, तर आपल्याला सुद्धा किंमत राहत नाही आणि समोरची व्यक्ती आपल्यावर कधीच विश्वास ठेवत नाही. अहो, सकाळी दहा वाजता बोलवलेल्या व्यक्तीला ती संध्याकाळी दहा वाजता येते रात्री, मग उपयोग काय?
म्हणून वचन देताना विलंब करा. एखाद्याला तुम्ही वचन देताय ना, त्याची सुद्धा परिस्थिती पहा ना, त्याला कुठला टाईम किंवा कुठला दिवस, तो कुठल्या दिवशी फ्री असतो, त्याला कुठल्या दिवशी काम नसतं, ते पाहूनच त्याला वचन देता आलं पाहिजे. पण पाळताना आपण घाई केली पाहिजे ना. एखाद्याने आपल्याला वचन दिलेलं आहे ते आपल्याला पाळता आलं पाहिजे. परंतु आपण वचन पाळत नाही, आपण लगेच भाषा बदलतो. अरे कधी तू सांगितलं होतंस? समोरची व्यक्ती म्हणते अरे काल तर तुला सांगितलं होतं. मग आपण काय बोलतो, अरे मी काल विसरून गेलो. म्हणजे विचार करा, कालचं आपल्याला लक्षात राहत नाही. म्हणून कोणालाही वचन देत असताना काळजीपूर्वक आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण जो निर्णय घेत आहोत तो विचारपूर्वक करता आला पाहिजे. सावधपणाने निर्णय घ्या. उशीर झाला तरी चालेल, पण निर्णय घेतल्यानंतर विचार करत बसू नका, हा बरोबर होता किंवा चुकीचा होता. मग चूक ही आपली असते. आपण विचार करतो अरे असं करायला नको हवं होतं, पण शेवटी उशीर झाला आणि उशीर झाल्यानंतर आपल्याला ती चूक कळून येते. म्हणून ज्यावेळी आपण निर्णय घेतो त्याच वेळेला कोणाकडे पाहायचं नाही, सर्वांची मतं जाणून घ्यायची आणि नंतर विचारपूर्वक निर्णय घ्यायचा. परंतु एकाच व्यक्तीकडे जर आपण बघा प्रत्यक्ष पाहत त्यांचंच ऐकत गेलो तर ज्याप्रमाणे समोरचे दुसरे लोक असतील ते नंतर बोलणारे आहेतच, अरे आम्ही सुद्धा बोलत होतो परंतु आमचं कोणी ऐकलं नाही. प्रत्येकाची मतं जाणून घेतली की आपल्याला पुढचा निर्णय घेता येतो आणि एकदा निर्णय घेतला की त्या निर्णयाची संपूर्णपणे तयारी आपल्यामध्ये असली पाहिजे. नुसता निर्णय घेऊन उपयोगाचा नाही आहे, लोकांना दाखवायचं नाही आहे. लोकांना फक्त आपण निर्णय घेतलेला आहोत असं फक्त दाखवण्यात आपण फक्त हुशारी करत असतो. परंतु त्याचप्रमाणे दिलेला शब्द आपल्याला पाळायचा आहे आणि शब्दाद्वारे बघा, जो शब्द आपण दिलेला आहे त्या शब्दाला आपल्याला जागता आलं पाहिजे.
एखादा वचन आपण पाळत नसू तर आपल्याकडून चूक होणार नाही याची दक्षता आपण स्वतःहून घेतली पाहिजे. तिथे आपण सावधपणे असलं पाहिजे. आपल्याला तिथे नक्कीच ज्याप्रमाणे वचन देताना आपण विलंब जरी केला तरी काही हरकत नाही, परंतु आपल्याला वचन पाळायचंच आहे. म्हणून जी मर्यादा आहे, जो नियम आहे तो आपल्याला नक्कीच पाळता यायला हवा. म्हणून समर्थ म्हणाले, वचन देताना काळजीपूर्वक द्या, परंतु वचन दिल्यानंतर एखादा शब्द बोलत असताना विचारपूर्वक बोला, परंतु बोलल्यानंतर विचार करत बसू नका. वचन देताना विलंब करा, पण पाळताना नक्कीच घाई करा. जय जय रघुवीर समर्थ.